हस्ते आपण आदेशजींचा सन्मान करावा. महाराष्ट्राच्या लाडक्या भावांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊ देत.
आपणा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना नमस्कार. पण हा जो काही प्रवास आहे, हा प्रवास या ठिकाणी आल्यानंतर एक एक आठवणींमध्ये खरं तर मी असा रंगून गेलो होतो, कारण या पुरस्कारापर्यंत पोहोचवणारी पहिली व्यक्ती ज्यांच्यामुळे खरं तर मुंबईच्या या व्यावसायिक रंगभूमीवरती आदेशचं पाऊल पडलं. कारण महाराष्ट्राची लोकधारामध्ये काम करत होतो आणि तेव्हा मंगेश दत्त म्हणजे पहाडी गळा, आणि त्यांनी मला असं अभ्युदयनगरमधल्या एका मुलाला हात पकडला आणि मला म्हणाले, चल तू इथे नको राहूस, तू व्यावसायिक रंगभूमीवर काम केलं पाहिजेस. आणि मला घेऊन गेले आणि ॲशलेनमधल्या त्या किंग जॉर्ज राजा शिवाजी विद्यालयाच्या त्या शाळेच्या प्रांगणामध्ये एक रिहर्सल सुरू होती. आधी कोपऱ्यात उभा होतो, त्या रिहर्सल थांबली आणि मंगेश दत्त मला दिग्दर्शकांकडे घेऊन गेले आणि म्हणाले की हा मुलगा आहे, याच्यात काहीतरी आहे, हा त्या गर्दीत आहे, त्याला या नाटकात तुम्ही घ्या. माहीत नाही काय वास्तू तथास्तू म्हणाली असेल कदाचित त्याच दिवशी. आणि ते दिग्दर्शक ज्यांना खरं तर आजचा जीवनगौरव पुरस्कार इकडे देण्यात येणार आहे, पुरुषोत्तम बेर्डे या ठिकाणी आहेत. आणि मुंबई मुंबई या नाटकातून जे पडेल ते काम करायचं, कामाला देव मानायचं, अशा पद्धतीने कामाला सुरुवात झाली. म्हणजे त्यावेळेला सगळे इंडस्ट्रीतले सगळे मित्र पुरू माझा गुरु असं मला नेहमी म्हणायचे आणि त्यांच्याबरोबर खरं तर कामाला सुरुवात झाली आणि तिथून मग हा प्रवास जो सुरू झाला तो इथपर्यंत येऊन पोहोचला. आज शाहीर विठ्ठल उमप हे नाव खरं तर काय म्हणू, मला ती एक गोष्ट आठवते, कारण असा दांडियासाठी जे काही पैसे, आता जी आठवण सुचित्राने सांगितली, मराठी उपक्रम जगला पाहिजे म्हणून धडपडायचं आणि मराठी दांडिया मला सगळ्यांनी वेड्यात काढलं होतं. अरे दांडिया कभी मराठी हो सकता है? म्हटलं का नाही होऊ शकत, आमच्या आरत्यांमध्येच एवढी ताकद आहे की कोणी गाण्याचे हक्क दिले नाहीत तरी नुसत्या आरत्या केल्या तरी आम्ही 3 तास आमचे सगळे मराठी बांधव नाचू शकतील, ही ताकद आमची आहे.
आणि त्यातून सुरू झालं. मला आठवतंय, सकाळी फोन केला, किती तिकीटं गेली आहेत? 3. अरे बापरे, कारण ते इतकं मैदान, सगळी तयारी. संध्याकाळी केलं, विचारलं किती गेली आहेत, कारण एक आशा असायची सुचित्राला, मला. मग आम्ही विचारायचो, तो काउंटरवर बसलेला मुलगा सांगायचा संध्याकाळी 10 तिकीटं गेली आहेत, जिथे व्यवस्था आहे 5000 लोकांची, आणि मराठी दांडियाला कोणी येत नव्हतं. शाहीर बाबा, ज्यांना आम्ही अत्यंत आदराने म्हणतो, ते आले संध्याकाळी आणि चित्रीकरण सुरू होणार होतं. आणि काय माहीत नाही मला, त्या दिवशी ते पटकन माईकवरती माईक घेऊन उत्स्फूर्त, मग समोर किती लोक आहेत याचं कधीच त्यांनी भान बाळगलं नाही, त्यांना नव्हतं. मी कलावंत आहे आणि जे देईन ते 100% देईन, समोर कोणी असो अथवा नसो, असं करून त्यांनी एक पटकन आवाहन केलं. मला अजून आठवतात ते शब्द, आदेश अंबे मातेचा बोलवी दांडियाला, असं त्यांनी त्या दांडियाची सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी त्या मैदानात उभं राहायला जागा नव्हती, इतकी सगळी पावलं त्या गिरणगावात वळलेली होती. खूप कौतुक, खूप प्रेम केलं. आज नंदेश त्यांचा वारसा घेऊन पुढे जात आहे आणि हा वारसा घेऊन पुढे जात असताना नुकताच अशा दुर्धर अशा अचानक उद्भवलेल्या त्या प्रसंगातून तो उभा राहिला. आमच्या सरिताचं मनापासून तिच्यासाठी खरं तर जोरदार टाळ्या वाजवा असं सांगेन, कारण नंदेश हा इमोशनल आहे त्या शाहिरांसारखाच. तो किती गळून गेला असेल आम्ही समजू शकतो, पण त्याच्यानंतर ज्या पद्धतीने सरिता त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली आणि मला असं वाटतं त्यातूनच हा पुरस्कार झाला. मृदगंध हा पुरस्कार हा माझ्यासाठी पुरस्कार नाही आहे, तर मला असं वाटतं हा माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे जो बाबांनी दिलेला आहे. त्यामुळे तुमची सेवा आम्ही करत राहणार. मनोरंजनाच्या माध्यमातून होम मिनिस्टर या कार्यक्रमाने सुद्धा मला अगदी तळागाळातल्या सगळ्यांना भेटता आलं आणि म्हणूनच न दमता न थकता 20 वर्षामध्ये जवळजवळ महाराष्ट्रात 16 लाख किलोमीटरचा प्रवास मी करू शकलो. 6 लाखाहून जास्त कुटुंबांना भेटता आलं. आणि मग आज या ठिकाणी सगळेच मान्यवर आहेत. जयराजजी, तुम्ही विसरला असाल पण मी विसरणार नाही, कारण पहिला झी गौरव पुरस्कार शेवटी पडेल ते काम करायचं एवढंच या गिरणगावातल्या मुलांचं ध्येय होतं. आणि पहिला झी गौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आणि त्याचं कोऑर्डिनेशनचं काम माझ्याकडे दिलं. आणि त्यावेळेला चित्रपट विभागासाठी परीक्षक म्हणून स्वतः जयराजजी होते आणि मला त्यांच्याकडे जायला सांगितलं. आता आपण जाताना कसे जातो, कालनिर्णयचं एवढं मोठं ते कार्यालय शारदा टॉकीजच्या बाजूचं. मी आपला गेलो. गेल्यानंतर असे जे कागद असतात सगळे, हे कागद मला घेऊन जायचे होते.
त्यावेळेला मला आठवतंय ते वनदेवी हिंग वगैरे पिशव्या असायच्या माहिती आहे, तशाच पिशवीत ते भरलेले प्लास्टिकची पिशवी घेऊन मी गेलो आणि त्यांच्यासमोर बसून मी असे कागद इकडचे तिकडचे चाळायला लागलो. त्यांनी हळूच न्याहाळलं, हा मुलगा मेहनत करतोय, पण याला जर कॉर्पोरेटतेची जर जोड मिळाली तर कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करायचं याला, पण हा धावतोय, मेहनत करतोय. मला काही बोलले नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी ते पत्र घेण्यासाठी परत बोलावलं. मी जेव्हा गेलो ना तेव्हा त्यांनी मस्त एक लेदरची बॅग, फोल्डरमध्ये सगळे कागद राहतील अशी मला त्यांनी दिली. काही बोलले नाहीत, पण बरंच काही सांगून गेले की बाबा रे, इथून पुढे कुठल्याही कार्यालयात जाताना ती पिशवी घेऊन धावू नकोस, हे तरी घेऊन जा. माझ्या लक्षात आहे, असेच सगळे या ठिकाणी या मंचावर आहेत. त्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो. बोलायचं ठरवलं तर किती तास बोलू शकतो. कितीतरी वहिनींना असं वाटत असेल की हल्ली पैठणी काही दिसत नाहीये, पण काळजी करू नका. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लवकरच असो, घेऊया काही क्षणांची विश्रांती. तेव्हा आता या पुरस्काराचा मी स्वीकार करत आहे आणि धन्यवाद सुचित्राला, सोहमला, कारण या सगळ्यांनी माझ्यावरती प्रचंड विश्वास दाखवला आणि म्हणून प्रवाहाविरुद्ध पोहत असताना असंख्य हात माझ्या पाठीवर पडले, त्याच्यातले काही आश्वासक हात पडले, त्याच्यातला एक हात होता शाहीर विठ्ठल उमप यांचा आणि त्या स्पर्शाला आणि तो आधार मी कधी विसरणार नाही. कायम त्यांना अभिमान वाटेल असंच काम या आदेशकडून होत राहील. आणि किंबहुना असं म्हणेन, आज मूर्तीच्या रूपाने ते घरात येत आहेत असा हात दाखवलाय, त्यामुळे जसं सिद्धिविनायकमध्ये काम करत असताना सिद्धिविनायकाच्या डोळ्यात डोळे घालून काम केलं, तसंच कायम त्यांच्या डोळ्यात डोळे घालून काम करता येईल असंच काम करीन, एवढंच सांगतो आणि तूर्त घेतो काही क्षणांची विश्रांती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.